फायनल मग अय बाबा, काय विशेष, काय नाव आहे याचं? पाय दुखतील त्याचे रे. विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष अभिजित आबा पाटील यांच्या पुढाकारातून माढा विधानसभा मतदारसंघात वेगवेगळे उपक्रम राबवताना पाहायला मिळतात. एकीकडे राजकीय जोर जरी त्यांनी धरलेला असला तर नाविन्यपूर्ण स्पर्धामुळे देखील ते आणि शेतकरी देखील चाहते एकमेकांचे होऊ लागलेलं आपल्याला चित्र एकंदरीत पाहायला मिळतंय.
आहे मागं बसलो
सध्या मी माढ्यामध्ये आहे. माढ्यातल्या बावी गावामध्ये बैलगाडा शर्यतीचं जंगी मैदान या ठिकाणी भरवलेलं आहे आणि या मैदानासाठी अनेक विविध राज्यभरातील विविध शेतकरी या ठिकाणी आपले बैल घेऊन या स्पर्धेसाठी सज्ज झालेले पाहायला मिळत आहेत.
सर माग.
कुठून आलात तुम्ही, नाव काय आणि या बैलाचं काय वैशिष्ट्य सांगाल?
पुण्यावरून आलो, सुसगाव मुळशी, बकासूर नावे बैलाचं. अजून
काय नेमकं वैशिष्ट्य काय आहेत या ठिकाणी, काय म्हणजे कोणत्या उद्देशाने या ठिकाणी आलात तुम्ही?
काय नाही, आपला मैदान होतं, आपल्या इकडल्या फॅन फॉलोअरची जास्त इच्छा होती की बकासूर या भागामध्ये पळावं म्हणून आलो होतो.
बर
बैल आपला नवम हिंदकेसरी, नऊ वेळा मैदानामध्ये हिंदकेसरी मैदानामध्ये नऊ वेळा एक नंबर करून नवम हिंदकेसरी झालेला आहे.
बर बर काय नेमकं याचं काय खुराक काय आहे किंवा काय कसे याचं संगोपन तुम्ही करता काय?
आणि त्यामध्ये काय नाही, सगळं सगळं नॉर्मल आहे. जसे की बाकीचे बैल सांभाळतात तसं सगळे नॉर्मल आहे, ह्याला काही वेगळं नाही. फक्त त्याने त्याच्या स्वतःच्या हिमतीवर एवढं करून दाखवले आणि एवढं महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त फॅन फॉलोअर्स केले.
बर, अनेक ठिकाणी जर पाहिलं तर बैलाला आवाढवी किमती देखील येताना पाहायला मिळतात.
हो,
नेमकी याची काय मागणी वगैरे काय झाली का बाजारात वगैरे?
झाले असतील जास्त, पण आपल्याला काय एवढं मामांनी काही सांगितलं नाही आणि आपल्याला बैल काय द्यायचा नाही, त्यामुळे आपण किंमत बैलाची करत नाही.
बर, काय इथं काय आत्मविश्वास व्यक्त काय कराल या मैदानाचं?
काय नाही, चांगले आहेत फॅन फॉलोअर्स आहेत, भरपूर जण आहेत, सकाळपासून आहे, कोणी एवढा म्हणजे असा त्रास दिला नाही आहे, सगळे समजदार आहेत, सगळ्यांनी सहकार्य केलं तर आपण निश्चितच गुलालामध्ये राहू.